बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणानं राज्यात खळबळ उडाली आहे. ज्या पद्धतीनं देशमुख यांची हत्या करण्यात आली त्यावर राज्यभरातून संताप व्यक्त केला गेला. मात्र आता या हत्या प्रकरणात एक धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. बातमी सविस्तर पाहूया. त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदुरा फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. धाब्यावर आरोपींची मीटिंग झाली होती. आदल्या रात्रीच त्यांचा हत्येचा प्लॅन ठरला होता. बीडच्या मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh यांची नऊ डिसेंबरला हत्या झाली. मात्र या हत्येचा कट एक दिवस आधीच रचण्यात आल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले या दोघांनी नांदुरा फाटा परिसरातील एका धाब्यावर बसून देशमुखांच्या हत्येचा कट रचल्याची माहिती समोर आली आहे. आठ डिसेंबरला आरोपी विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी एका ढाब्यावर हत्येचा कट रचला. नऊ डिसेंबरला कटानुसार सरपंच santosh deshmukh यांची हत्या करण्यात आली. बीडच्या नांदूर फाटा परिसरातील एका ढाब्यावर हत्येचा कट त्यांनी रचला होता. चौदा जानेवारीला संबंधित ढाबा चालकाची चौकशी करण्यात आली. कट रचत असताना ढाब्यावर विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले सोबत इतरही काही लोक आल्याची माहिती मिळाली. कटात अजून कुणाचा सहभाग आहे का याचा देखील शोध सुरू आहे. सरपंच santosh deshmukh यांची हत्या ही पूर्वनियोजित कट होता हे यावरून स्पष्ट होत आहे. आरोपींनी कट करून संतोष देशमुखांची निर्घृण हत्या केलेली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींव्यतिरिक्त या कटात अजून कोण कोण सहभागी होतं याचा शोध घेऊन त्यांच्या मुसक्या आवळणंही तितकंच महत्त्वाचं आहे.